नवतरुण गणेश मंडळ हळम, तालुका परळी वैजनाथ चा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि थाटामाटामध्ये संपन्न होत आहेत. आता आपण या ठिकाणी परळी तालुक्यातील हळम या गावामध्ये आहेत. अगदी नर नवतरुण गणेश मंडळाचा जो गणेशोत्सव आहे, अगदी बघतायत आपण, जे कमान असेल, डेकोरेशन असेल, फुलांची सजावट असेल, अगदी सगळ्या गोष्टी खूप आकर्षक आणि मनाला भावणाऱ्या आहेत. सध्या आपण या ठिकाणी न्यूज महाराष्ट्र वन चॅनलच्या लाईव्ह फेसबुक पेजवरती आहेत आणि हे दृश्य पाहून खरंच मन प्रत्येकाचं प्रसन्न होईल असं या ठिकाणी एक आगळं वेगळं प्रत्येकाला एक आदर्श वाटावा आणि एक गाव एक गणपती असणारं या ठिकाणी नवतरुण गणेश मंडळ अ, हळम या ठिकाणी खरोखरच यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. चला तर मग या ठिकाणी या गणपतीचं कशा पद्धतीनं सजावट आहे, एकूण डेकोरेशन असेल, सजावट असेल, आरती असेल, त्याचबरोबर गावकरी कशा पद्धतीने एकत्र येऊन या ठिकाणी गावामध्ये एकोपा कसा राहील हे या ठिकाणी एक गाव एक गण गणपती या ठिकाणी नवतरुण गणेश मंडळ हळम खरोखरच एक चांगल्या पद्धतीने एक आदर्शवत या ठिकाणी एक आदर्श, एक ग्रामीण भागामध्ये आदर्श या ठिकाणी हळम या गावाने निर्माण केलेला आहे. चला तर मग या ठिकाणी नवतरुण गणेश मंडळ पुष्प तेवीस वय कशा पद्धतीने आतापर्यंत तेवीस वर्ष पूर्ण केलेले आहेत आपण सध्या लाईव्ह पाहणार आहेत. चला मग या ठिकाणी आपण बघा, या ठिकाणी नवतरुण गणेश मंडळाची पूर्ण टीम सज्ज आहे आणि या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी गणपती मंडळाची सेवा करण्यासाठी अ, गणपती मंडळाची सेवा करण्यासाठी पूर्ण मंडळ सज्ज आहे. आणि या ठिकाणी बघा, पूर्ण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्माईल आहे, हास्य आहे आणि प्रत्येकाला बाप्पा एक चांगली सद्बुद्धी देणार आहेत, कारण प्रत्येक जण बाप्पाच्या सेवेमध्ये लागलेला आहे. कारण या ठिकाणी चला आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत आपण कशा पद्धतीनं फुलांची सजावट आहे आणि एकूणच या ठिकाणी पूर्ण डेकोरेशन, सजावट ह्या चांगल्या गोष्टी आपण सध्या लाईव्ह पाहणार आहेत.
नवतरुण गणेश मंडळाचा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
गावातील हनुमान मंदिर देखील खूप या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आणि या ठिकाणी गावामध्ये या ठिकाणी बजरंगबली हनुमान मंदिर या ठिकाणी खूप चांगले आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर या ठिकाणी आपण या गावचं जे या ठिकाणी नवतरुण गणेश मंडळ आहे अगदी चांगल्या पद्धतीनं उपक्रम राबवून अ, या ठिकाणी नवतरुण गणेश मंडळाचा हा एक अनोखा आणि चांगला उपक्रम आहे. आपण सध्या लाईव्ह पाहत आहेत.
गणपती बाप्पा,
बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी डेकोरेशन असेल, अगदी सगळ्या गोष्टी खूप या ठिकाणी आकर्षक आहेत, मनाला भावणारे आहेत. सध्या आपण लाईव्ह दृश्य पाहत आहेत. मला मनाला भावणाऱ्या खूप सुंदर आणि मनमोहक अशा गोष्टी या ठिकाणी नवतरुण गणेश मंडळाच्या आहेत.
जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, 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 जय जय राम
बघा या ठिकाणी नामस्मरण देखील सुरू आहे. अगदी फुलांची सजावट आणि खूप अशा पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं गणेश मंडळ या ठिकाणी सध्या सुरू आहे. या गणेश मंडळाचा एक अनोखा उपक्रम सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण.
गणपती बाप्पाची घोषणा द्या म्हणून इथं आणि राष्ट्रात.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा,
शांत नाही नाही शांत थांबा.
हरी राम कृष्ण हरी, जय जय राम.
बघा या ठिकाणी आपण सध्या नवतरुण गणेश मंडळ ची या ठिकाणी खूप सुंदर आणि मनाला प्रसन्न करणारी सुंदर अशी बाप्पाची मूर्ती दर्शन आपण सध्या घेत आहेत. बघा या ठिकाणी जस्ट या ठिकाणी आताच नुकतीच आरती देखील संपन्न झालेली आहे आणि या आरतीसाठी अगदी लहान थोर बालगोपाळ अगदी सर्वजण वयोवृद्ध असतील, लहान थोर असतील, बालगोपाळ असतील, अगदी महिला पुरुष या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आताच नवतरुण गणेश मंडळाची या ठिकाणी आरती झालेली आहे. बघा या ठिकाणी सध्या लाईव्ह दृश्य आपण सध्या पाहत आहेत.
आरतीचे मानकरी.
आताच खूप मोठ्या उत्साहामध्ये आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा आरतीचा सोहळा संपन्न झालेला आहे. आपण या ठिकाणी या हळम गावकऱ्यांशी आणि नवतरुण गणेश मंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत यांच्याशी आपण संवाद देखील आता साधणार आहेत. बघा, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गावकरी अगदी उत्साहामध्ये, गावकरी असतील, बालगोपाळ असतील, अगदी सगळेजण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. बाप्पांची आरती मोठ्या उत्साहामध्ये आणि मनोभावे या ठिकाणी आताच संपन्न झालेली आहे. हम्म, हम्म. बाप्पाला दिसू द्या ना. मागे या, मागे या. बघा, या ठिकाणी सध्या आपण अ, हळम गावातील जे काही या ठिकाणी नवयुवक गणेश मंडळ, अ, माफ करा, नवतरुण गणेश मंडळ हळम चा या ठिकाणी जो गणेश उत्सव आहे अगदी भक्तिभावाने साजरा होत आहे.
नऊ तरुण गणेश मंडळ.
आपल्या सोबत या ठिकाणी या गणेश उत्सवाचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. नाव सांगा तुमचं.
मनोज गित्ते.
बरं मनोजजी, आपण अ, खूप उत्साहामध्ये हा जो सण आहे या ठिकाणी खरोखरच आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत आहेत. काय सांगायचंय, काय तुमच्या गणेश मंडळाचं विशेष आहे?
आमच्या गणेश मंडळाला आज तेवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. तेवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे. गणेश मंडळ आमचं सुख समृद्धीचं आणि चांगल्यापैकी नियोजन असतं आमचं. मंडळाचं आर्थिक असेल, बाकी कुणाला देणगी द्यायचं असेल, आणि नवसाचा गणपती मानला जातो. आमच्या गल्लीमध्ये असेल, सगळेजण एखाद्याला नोकरी लागली असेल तर ते मनोभावी त्याची पहिली पगार ही आमच्या मंडळासाठी अर्पित करतात.
म्हणजे नवसाला पावणारा गणपती आहे.
पहिली नवसाला पावणारा आमचा गणपती आहे आणि पहिली पगार ही आमच्या गणपतीला अर्पित करतात.
अरे वा,
इथले आमच्या गावातले पूर्ण कोणते बी असेल, आमचे नाही गणपती आहेत, भरपूर गणपती आहेत, पण हे नवसाला पावणारा गणपती नऊ तरुण गण गणेश मंडळाची ओळख आहे.
म्हणजे गावामध्ये दुसरा अ, ग- पण नवसाला पावणारा गणपती म्हणून नवतरुण गणेश मंडळाची ओळख आहे.
असे आमचे अनेक उदाहरणं आहेत आणि आम्ही त्यामुळे मनोभावे आम्ही आमचं ट्रस्ट असेल, आमचं जे मंडळ असेल ते आम्ही प्रामाणिकपणे चांगल्यापैकी आम्ही काम करतात त्याच्यावर.
बरं, तेवीस वर्ष झालेले आहेत, कारण गावागावामध्ये आज गणपती उत्सव बंद पडायची वेळ आलेली आहे.
हो.
कारण गावागावामध्ये अ, बरेच जे काही अ, काही तरुण जे आहेत तर तिथं वेगवेगळे उपक्रम राबवण्याऐवजी काही तरुण या ठिकाणी चुकीच्या दिशेने जात आहेत. पण तुमचा खरोखरच या परळी तालुक्यामध्ये एक आदर्श घेण्यासारखा आहे की तेवीस वर्ष झालेत पण कुठलाही गालबोट नाही, अगदी वर्षानुवर्ष हा उत्सव वाढत चाललेला आहे.
हो, तेवीस वर्ष काहीच नाही काही. हो, आम्ही एकाग्रता, ह्याला एक वज्रमुठ म्हणतात, ह्याला एक एकाग्रता म्हणतात.
काय कारण आहे? अरे वा,
एकाग्रता म्हणजे एक सामूहिक एखादं काम करीत असताना आपण एकाग्रता ज्यावेळेस बाळगतात त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि गावची एकाग्रता आहे, आमच्या एक एक कुटुंबाप्रमाणे आम्ही सगळ्या गोष्टी चालवतात, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी सध्या चालू आहेत.
म्हणजे एकाग्रता आहे, गावची एकी आहे. बरं, मग गावकरी एखादा माणूस पुढे होऊन करू लागला तर त्याला कुठेतरी नावं ठेवणे किंवा काहीतरी नाही नाही बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी होतात, नावं ठेवणे किंवा चुकीच्या गोष्टी कुठेतरी एक वेगळं हे करणं, चांगलं करणाऱ्याला कुठेतरी मागं वाढायचा प्रयत्न करणे किंवा काहीतरी चित्रविचित्र करणं, अशा गोष्टी काय होतात का?
आमचं नाही ठेवतात नाही. हो हो, नाही तसं काही नाही. आमच्या गावामध्ये कुठला तसा प्रकार होत नाही. कुठलीच कुठल्याच बाबतीमध्ये तसला प्रकार अजिबात कुठल्याच बस ह्याच्यामध्ये होत नाही.
फक्त भक्तिभावाने येणे.
भक्तिभावानं येणे, मनोभावे आपलं दर्शन करणे, सगळ्या गोष्टी. आणि अन्नदान आमच्या गावामध्ये अतिशय श्रेष्ठ आहे, सगळे लोक करतात.
किती दिवस असतं अन्नदान?
हे आमचं बा अकरा दिवस अन्नदान असतं कंटिन्यू.
म्हणजे पूर्ण गणेश मंडळातर्फे असते का गावकरी घेतात वेगवेगळ्या पंक्ती?
नाही, गावकरी म्हणजे गावकरी घेत नाही, ते आपल्या मंडळातर्फे घेतात. आम्ही मंडळातर्फे मंडळातर्फे आणि आमची जे ठराविक पंक्ती असतात, समजा या आरतीधारक आहेत आज हे थांबलेले इथं जे आहेत का, ह्यांचं अन्नदान हे आज आहे.
मंडळातर्फे.
हे जे आरतीधारक आहेत एक दोन तीन चार पाच असं आम्ही चार चार पाच पाच जण मिळून हे पूर्ण करतात.
अरे वा,
अन्नदान हे कंटिन्यू आमचं चालू असतं.
मग आज
ज्याला ज्यांना अन्नदान केलं त्यांच्या हातून आरती आम्ही करण्याचं करतात.
ज्याचं अन्नदान त्याचं त्याच्या हातून आरती देखील असते.
त्याच्या मानाची आरती मानाची आरती ह्या हिशोबाने आम्ही करतात.
अरे वा, बरं, मग या तेवीस वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं तर खरोखरच एक आदर्शवत या ठिकाणी गोष्टी केल्या आहेत. कारण गणपतीचं डेकोरेशन असेल, त्याचबरोबर फुलांची सजावट असेल, त्याचबरोबर इथलं जे काही सजावट आहे, स्टेजची सजावट आहे किंवा आजूबाजूचे जे सगळे काही तुमच्या गणेश मंडळाची जी सजावट आहे तर खरं एक मनाला प्रसन्न करणार आहे.
हो,
आल्याबरोबर प्रत्येकाला या ठिकाणी मन भरून देवाला पाहावं
बरोबर.
ही एक प्रत्येकाच्या मनात भावना येते आणि इथं आल्यानंतर प्रत्येकाला लीन व्हावं असं वाटतं.
येस. नाही, त्याबद्दल आम्ही करतात ना प्रयत्न. आमचं मंडळ पूर्ण नवतरुण गणेश मंडळ, पोरं आमचे सगळे पूर्ण परिश बेजार होतात, करतात, प्रयत्न करतात. पोरायचं बी त्याच्यामध्ये अमूल्य असं योगदान आहे.
अरे वा,
आमचे नवतरुण गणेश मंडळाचं जे युवा मंच आहे ते पूर्ण बेजार होतं, परेशान होतं, ते पूर्ण बेजार होऊन ते सगळ्या गोष्टी तयार करतात, बेजार होतात, करतात.
म्हणजे यात पूर्ण गावकऱ्याचा आणि तरुणाचा देखील खूप मोठं सहकार्य आहे.
हो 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 गावकऱ्यांचा बी, गावकऱ्यांपेक्षा नवतरुण गणेश मंडळाचाच ह्याच्यामध्ये सहभाग आहे. एक मर्यादित भाग आहे हे. म्हणजे चावडीचा गणपती म्हणजे आम्ही तेवीस वर्ष झाला ज्या दिवशी आम्ही स्थापना केली ह्या चावडीवर, हे चावडी म्हणजे गावातलं एक मुख्य स्थान आहे.
अरे वा.
आम्ही हे निव्वळ म्हणजे ह्याच्या वेळेनुसार केलेलं आहे. ते एक स्टेप असते गावातली एक, म्हणजे आमचं एक मंडळ आहे, आमची एक एका- एकाग्रता आहे. त्या हिशोबाने आम्ही मंडळ आमचं आणि एकाग्रता आमची ही कायमस्वरूपी राहील.
नवतरुण गणेश मंडळाच्या माध्यमातून अगदी पूर्ण गाव हे एका छताखाली येत असतं आणि पूर्ण या ठिकाणी तनमन धनाने सेवा या ठिकाणी नवतरुण गणेश मंडळाला पूर्ण गावाची असते. आपल्यासोबत आणखी काही या ठिकाणी या गणेश मंडळाचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. अ, काय नाव आहे दादा तुमचं?
संभाजी माधवराव गित्ते.
बर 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 तर काय सांगायचं या ठिकाणी, हा जो तुमचा गणेश उत्सव आहे तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण साजरा करतात आणि एक खरंच एक आदर्शवत असा उत्सव तुमच्या हळम या गावामध्ये साजरा होत असतो.
हे आमचे तरुण मंडळी जे आहेत यांच्याकडे कॅमेरा फिरवा. ह्यांनी रात्रभर स रात्रभर डेकोरेशन टाकून आणि हे जे अ, समोरचे मुलं आहेत त्यांनी दिवसभर अ, मेहनत करून अन्नदान असो, त्याच्यानंतर व- वर सजावट असो, अगर गणपतीची सजावट असो, रात्र दिवस सर्वांनी एक मतानं करून म्हणजे जणू काही एका आईचे लेकर आहेत
सगळ्यांचं
अरे वा.
ह्या पद्धतीनं सर्वजण असे म्हणजे असे म्हणजे एक मुठ असे असते ना, एक मन आहे बघा की हा एक काळी काही करू शकत नाही आणि गट्टा एकी आणि गट्टा जे आहे तो गट्टा मोडता येत नाही, तसा आमचा एक गट्टा आहे.
म्हणजे एक एकी एकी आहे तुमच्याकडं.
आणि हे गट्टा असा आहे की हे सर्व श्रेय ह्या लहान तरुण मंडळाला जात आहे त्याचं.
अरे वा.
आणि त्याच्यानंतर आमची जी ही ज्येष्ठ मंडळी आहे ह्यांचा फुल सपोर्ट आहे आम्हाला. तुम्ही काही पण करा, आम्ही त्याच्या मागं आहेत. आणि आमच्याकडं ह्या गणेश मंडळामध्ये कुणी दारू व्यसन करत नाही. आम्ही साध्या पद्धतीनं आम्ही मिरवणूक पण करतो आणि तेवीस वर्षे कुठल्याही गोष्टीचं नामाच्या गजरामध्ये सगळं संपन्न करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडं कुठलाही वाद असा काहीही नसतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडं अन्नदान दररोज असतं आणि हे त्याला सहकार्य पूर्ण ह्या मंडळाचं, हे तरुण मंडळ, अ, ज्येष्ठ मंडळी, ह्या सर्व सर्वांचं पूर्ण लहान मोठे सर्वांचं असं जीव तोडून जसं काम करतेत, ज जणू काही एका घरात काम करलेत असं थोडं कुणाला सुद्धा जाणवत नाही, असं आमचे तरुण मंडळ, नवतरुण गणेश मंडळ काम करतंय.
सगळ्यांचं सहकार्य लाभतं.
ते गावातला कार्यक्रम कुठला जरी पंक्तीचा असता तर तितक्याच एकनिष्ठेनं ते काम करते.
आणखी काही आपल्यासोबत या ठिकाणी पदाधिकारी आहेत, सोमनाथराव देखील आपल्या सोबत आहेत. काय सांगायचं सोमनाथराव, खरोखरच अगदी उत्साहानं तुम्ही हा गणेशोत्सव साजरा करत असता?
गणेशोत्सव साजरा करतोच आम्ही. आमच्या सगळ्या नवतरुण गणेश मंडळाच्या सहकार्याने होतं आणि त्यात सगळ्यांनी सहकार्य असल्यामुळं, सगळ्याचं सहकार्य असल्यामुळं आणखीन सोपा गणेश उत्सव होतो आमचा.
होतो म्हणजे आनंद वाटतो.
हा, आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो.
बरं, ह्या जे गणेशोत्सव आहे या दिवसामध्ये जो उत्साहामध्ये अगदी आपण पूर्ण स्वतःला विसरून इथं या ठिकाणी मनोभाव झुकत असतात, त्याबद्दल काय सांगायचे?
हो, स्वतःला झोकून म्हणजे पूर्ण वेळ दिला तरच गणरायाचं पूर्ण सुख शांती लाभल ना.
अरे वा,
आणि नंतर थोडक्यात असं सांगायचं म्हणलेच काय, सगळं पणाला लावून आम्ही व्यवस्थित सगळ्या काय गोष्टी करतो.
बघा या ठिकाणी अगदी तनमन धनानं पूर्ण जे गावकरी आहेत या नवतरुण गणेश मंडळाची सेवा मनोभावे करत असतात. तुमचं काय नाव आहे?
विष्णू दहीफळे.
बर, तर विष्णूजी काय सांगायचंय, तुम्ही अगदी तनमन धनानं नवतरुण गणेश मंडळाची सेवा करत असतात आणि नवसाला पावणारा हा या ठिकाणी गणपती बाप्पा आहे, काय सांगायचे?
का तर ही परंपरा आम्ही जवळपास दोन हजार दोन पासून चालवतात. ह्याच्या अगोदर ते आहेत आहेत मी प्रथम त्यांना हे करतो. पपन लक्ष्मण गित्ते, बबन नरहरी दहीफळे आणि बबन नाही नाही
नरहरी दहीफळे,
लक्ष्मण नरहरी
ते स्वयंपाकाचं बबन बबन पंडित दहीफळे.
बबन पंडित दहीफळे,
फर्स्ट सुरुवात हे नाही केलेली, पहिली हा सुरुवात केली.
त्यांनी सुरुवात केली या गण,
ते आता न हे ना हयात आहे ते नाहीच समजा या वय आमचं हे, पण ते वारसा आम्ही दोन हजार दोन पासून कायमस्वरूपी चालवत आहोत आणि चालवत बी राहणार.
पण तो वारसा तुम्ही पुढे चालवताय.
त्याच दृष्टिकोनातून आम्ही जे मंडळाचं नाव जे ठेवलेलं आहे नवतरुण गणेश मंडळ हळम, की त्या दृष्टीनं येणाऱ्या ह्याच्यामध्ये आम्ही असेच कार्यक्रम चालवित राहू.
अरे वा,
येणाऱ्या काळामध्ये आम्ही ट्रस्टची स्थापना केलेली आहे, प्रोसेस चालू आहे. त्या बाबतीत गावकऱ्यांना म्हणजे सर्व ह्या ह्यांना सोयी सुविधा, जसं मी म्हण म्हणायला हरकत नाही, आम्ही आहोतच त्या ह्याच्यामध्ये की आधी नाथ प्रतिष्ठान ज्याप्रमाणे कार्यक्रम राबवता येणाऱ्या ह्याच्यामुळे आमचा नवतरुण गणेश मंडळ त्याप्रमाणे कार्यक्रम पूर्ण राब राबीन, मी असं सांगू तुम्हाला इच्छितो.
अरे वा, त्या पद्धतीनं आपल्या खरोखरच जेवढं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. आपल्या आपल्या सोबत या ठिकाणी जे आरतीचे मानकरी आहेत ते सगळे आपल्या सोबत आहेत सध्या या ठिकाणी. या सगळे पुढे या,
असं या दोघं दोघं जणांनी
जोडी जोडी या असं व्यवस्थित.
या ना तुम्ही पुढे किती असं थोडं आपा असं गणपती दिसू द्या.
गणपती दिसू दे आपा.
तुम्ही या दोघं जण पुढे असे इकडे इकडे हे करा, वहिनीला इकडून
जे आरतीचे मानकरी आहेत.
असं या की वहिनी या म्हणून.
जे आरतीचे मानकरी आहेत ते सगळे सध्या आपल्याला दिसत आहेत. बघा या ठिकाणी सर्वजण मोठ्या आनंदानं हर्ष उल्हास हर्ष उल्हासाने या ठिकाणी प्रत्येक जण या आरतीसाठी आलेला आहे. बघा अगदी ज्येष्ठ मंडळी असेल, अगदी तरुण मंडळी असेल, अगदी सर्वजण या आरतीसाठी सध्या उपस्थित आहेत आणि गावकऱ्यांची एकी, या एकीचं कौतुक करावं तेवढंसं कमी आहे. काय नाव आहे तुमचं?
माधव दहीफळे, माधव शंकरराव दहीफळे.
बरं, काय सांगायचं या ठिकाणी आपण?
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही जसं सांग सांगितलं की दोन हजार दोनपासून, म्हणजे मला जेव्हापासून कळतं तेव्हापासून आम्ही ह्या गणेशाची सेवा अगदी मनोभावे करतो. म्हणजे मला ज्यावेळेसपासून कळतं तेव्हापासून.
बरं,
आणि आमचा हा गणपती जसं सांगितलं की नवसाला पावणारा गणपती आहे. पण मला एक आव <clears throat> असं एक आव्हान करायचं आहे की आपण सुद्धा आपल्या मनातली एखादी भावना आज आमच्या गणेरायापुढे तुम्ही या ठिकाणी व्यक्त करा. तुम्हाला पुढच्या वर्षी गणपती स्थापनेपर्यंत तुमची भावना पूर्ण झालेली या ठिकाणी दिसेल.
म्हणजे प्रत्येकाला नवसाला शंभर टक्के पावतोच.
एवढं हां हो. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे, सर्वांना सांगायचं आहे किंवा आपल्या मनामध्ये जे काही <clears throat> इतर असतील किंवा आपल्या चॅनलवरती ऐकणारे श्रोते असतील यांना पण एक आव्हान आहे की तुम्हीही आमच्या गणरायाचं कधी दर्शन घेऊन बघा. या ठिकाणी आपल्या मनातली भावना व्यक्त करून बघा. तुम्हाला या ठिकाणी त्याची नक्कीच नक्कीच प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री मी तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो.
ताई तुम्हाला काय अनुभव आलेला आहे? नाव सांगा सुरुवातीला ताई.
अर्चना माधव दहिफळे.
बरं ताई, नवसाला पावणारा या ठिकाणी गणपती बाप्पा आहे, तर आतापर्यंत काय अनुभव आलाय तुम्हाला? तुमच्या मनातला नवस तुम्ही पूर्ण केलेला आहे का बाप्पाच्या माध्यमातून? काय सांगायचं काही म्हणजे अनुभव तुम्हाला आलाय का एखादा अनुभव सांगा तुमच्या तुम्हाला आलेला, सांगता येईल काही?
नवसाला पावणारा आहे हा गणपती.
नवसाला पावणार आहे
हम्म. हो
म्हणजे नवसाला पावतो.
हो हो.
तुम्ही काय मागितलं आता बाप्पाला?
मी आपण मागणंच काही केलं नाही, फक्त सेवा करत राहिलो.
सेवा करत राहिलं, मागायचं काय नाही, बाप्पांना भरपूर दिले.
हा, सेवा कर, मागायचं काहीच नाही, ते आपण हो, भरपूर दिले.
बघा ताईंना या ठिकाणी बाप्पांना भरपूर दिलेलं आहे. आपल्या सोबत आणखी काही काकू, काय नाव आहे तुमचं?
प्रभावती बाबा.
बरं काय सांगायचंय काकू, तुम्ही बाप्पाला काय मागितले आता?
काही नाही, लेकरायला चांगलं हो द्या नोकरीला.
चांगलं होऊ द्या.
हा.
बर बर, नवस काय केलंय का बाप्पाला?
नाही नाही केला.
नाही केला तुम्ही का?
नाही, माझं नाव बाबू नामदेव दहिफळे.
बर,
पहिल्यापासून श्रद्धेने आम्ही सेवा करीत राहतो.
श्रद्धेने सेवा करतात. काकू नाव सांगा.
लक्ष्मीबाई.
बर, काय सांगितलं बाप्पाला, काय मागितलं आता?
काही नाही, चांगलं होऊ द्या म्हणून सांग.
चांगलं होऊ द्या.
हा,
बर बर, घरच्याच चांगलं होऊ द्या का गावातल्याच?
नाही सगळ्याच.
सगळ्याच. बर बर. दादा काय नाव आहे? बोला, नाव सांगा. नाव नाव.
जगन्नाथ दहिफळे.
बघा या ठिकाणी खूप श्रद्धेनं अगदी गावकरी इथं आलेले आहेत.
दादा, काय नाव आहे?
श्रीराम सुखदेव दहिफळे.
बर बर बर. मग बाप्पाची खूप मोठ्या श्रद्धेने सेवा करतायत, जोडीने सेवा करतायत.
हो हो हो.
बर, काय सांगायचं मग?
काही नाही, चांगलं व्हायलंय.
चांगलं व्हायले.
हां,
बर बर बर. म्हणजे लेकरा बाळाचं चांगलं व्हायले, सगळ्या घरचं चांगलं व्हायले.
चांगलं. हा, हो, घरचं चांगलं बापाच्या हो ना.
कुणामुळे चांगलं व्हायले? बाप्पाच्याच मुळे चांगलं व्हायले. काकू, तुम्हाला काय सांगायचं?
हो, आमच्या लेकरा सगळ्यात चांगलं झालं. आमच्या लेकरं भंजाले ते आमच्या लेकराला नोकऱ्या लागल्या. आमच्या लेकरा सगळं चांगलं व्हायलंय.
अरे वा,
घरं दारं चांगलं झाले, सगळ्या लेकराला चांगलं व्हायलंय. आमच्या या गणपतीपासून लेकरं आमचे बंद आहे तेव्हापासून हा चांगलं व्हायलंय, आमचं सगळं चांगलं झालंय.
म्हणजे बाप्पांना चांगला आशीर्वाद दिला आपल्याला. मग गावाचं देखील चांगलं व्हायले.
हो हो <laughs> सगळ्या.
दादा, नाव?
महादेव भानुदास दहिफळे.
बर, तुम्हाला काय सांगायचंय बाप्पाबद्दल?
काय नाही, असंच वर्ष वर्षावरी आरती पिरती कुर्दी पूजा ते समजेल.
असा सगळ्याला आनंद असो. अरे वा. ताई, नाव सांगा.
सुनीता दहिफळे.
तुम्हाला काय सांगायचंय? बाप्पा नवसाला पावणार आहे. आज काय मागितले बाप्पाला?
माझ्या मुलींसाठी आशीर्वाद.
काय कुणासाठी?
मुलींसाठी.
मुलींसाठी आशीर्वाद मागितला. काय करतात मुली?
शिकत आहेत.
शिकतात. अच्छा, म्हणजे चांगलं हो सगळं बाप्पाच्या आशीर्वादानं.
हो.
बघा, अगदी गावकरी खूप मोठ्या आनंदाने आणि हर्षोल्लासाने या ठिकाणी बाप्पाची आरती असेल, दररोजचे जे काही प्रोग्राम असतात तर ते अगदी मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं साजरा करत असतात. आपल्यासोबत या गावचे तरुण मंडळ देखील आपल्यासोबत आहेत. भयानक नाव काय?
प्रदीप पांडुरंग गित्ते.
आपल्याकडे अन्नदान तर होतच असतं, अन्नदान शिवाय दुसरं काय होतं आणखी?
दरवर्षीप्रमाणे प्रगतिशील नवतरुण गणेश मंडळ आहे. दरवर्षीप्रमाणे नवीन गोष्टी कार्यरत करत असतं. गावामध्ये म्हणजे आगळा वेगळा एक नवतरुण गणेश मंडळातर्फे दाख वेगळी ओळख दाखवण्याचा प्रयत्न करत असतं नवतरुण गणेश मंडळ. आणि एक गावामध्ये अशी ओळख आहे की नवतरुण गणेश मंडळ हे चौकातला राजा आहे.
अरे वा.
म्हणजे हे इसवी सन दोन हजार दोन पासून सुरू केलेला एक छोटं मंडळ होतं, त्या संघर्षातून पुढे आलेलं मंडळ आहे. काळानुसार ते पुढे चलत म्हणजे त्याच्यात प्रगती होत होत आज एक अशी परळी तालुक्यात ख्याती निर्माण केलेली आहे नवतरुण गणेश मंडळाच्या वतीनं की नाथ प्रतिष्ठानच्या वती नंतर नवतरुण गणेश मंडळ हे कार्यरत करत असतं असं मला वाटतंय, म्हणजे करत आहे. तर ट्रस्ट हे समजा नाथ प्रतिष्ठानच्या नंतर परळी तालुक्यात दोन नंबरचं जर काही कोणतं मंडळ असेल तर नवतरुण गणेश मंडळ आहे. आणि एक या नवतरुण गणेश मंडळाची पहिली म्हणजे इसवी सन पूर्वी एक अशी एक संघर्षाच्या काळातून संघर्षाचा काळ होता, त्यावेळी बबनराव दहिफळे हे पहिले नवतरुण गणेश मंडळाचे बबनराव दर दहिफळेंनी एक वेगळी वळण लावून दिलेलं आहे मंडळांना. आज ते.
बघा, या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये हा या ठिकाणी गणेशोत्सव साजरा होत आहे. अगदी बघा, बाप्पाला पाहिल्यानंतर बाप्पाच्या ज्या या ठिकाणी पूर्ण प्रसाद असेल, बाप्पाला या ठिकाणी जे नैवेद्य असेल, अगदी सगळ्या गोष्टी मनोभावे या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने केल्या जातात. या ठिकाणी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न्युज महाराष्ट्र वन चॅनलला बघा, या ठिकाणी गावकरी आता घोषणा देणार आहेत मोठ्या मोठ्या पद्धतीनं गणपती बाप्पाची. तर मी तुम्हाला गणपती बाप्पा मी पुढं म्हणेल, तुम्ही सगळ्यांनी पाठीमागं मोरया म्हणायचं.
टी शर्ट घातलेले, टी शर्ट वाटप केलेले आपण, टी शर्ट दिले लेकरांना सगळ्या, टी शर्ट दिले सगळ्या लेकरांना. या वर या, टी शर्ट वाले वर या, वर या, वर या.
जाऊन नऊ तरुण पोरं येऊ द्या, थांबा आम्हाला जाऊ द्या.
तुम्ही सगळी इकडे या.
टी शर्ट वाल्यांनी सगळ्यांनी वर या, पटकन पटकन वर या. टी शर्ट ज्यांच्या अंगावर आहे त्यांनी लवकर वर या.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, एकच राजा, एकच राजा, नवतरुण गणेश मंडळाचा विजय असो.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
थांबा, कुणीही जाऊ नये.